तर आता मी इथे भाकरी बनवणार आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. पहिल्यांदा आपण थोडंच पाणी घालणार आहोत. आता मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ. मिक्स पिठाची आपण भाकरी बनवणार आहोत. मी इथे साधं पाणी घेतलं आहे. जर गरम पाणी तुम्हाला घ्यायचं असेल तर गरम पाणी पण घेऊ शकता. आता हे जे मी पीठ घेतलं आहे ना, एक एक वाटी घेतलं आहे ना, म्हणजे 2 वाट्या घेतल्या आहेत. याच्या भाकऱ्यांना आपण 4 ते 5 बनवू शकतो. तुम्ही जेवढी साईज बनवाल, लहान मोठी बनवाल त्यावर असतं किती भाकऱ्या व्हायच्या त्या. बघा आता आपलं हे पीठ मळून झालं आहे. तर मी इथे एक गोळा घेते काढून. आणि हे पीठ आपण एका साईडला ठेवायचं दुसऱ्या डिशमध्ये. एवढी साईज मी गोळ्याची घेतली आहे. आता ह्याला आपण ना सुकं पीठ लावायचं आहे. वरून आपण थोडं थोडंसं पीठ लावायचं भाकरीला, म्हणजे हाताला हे आपलं पीठ चिकटत नाही भाकरीचं. म्हणून मी इथे सुकं पीठ थोडं थोडं वरून घालते.
भाकरी आपली ना अशी करून झाली आहे गोल आकाराची बघा. आता मी एका साईडला ना तवा गरम करत ठेवला आहे, ते तुम्हाला मी दाखवते. बघा, इथे मी तवा गरम ठेवला आहे. तवा आपला ना गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती भाकरी घालायची आहे. भाकरी ज्यावेळी बनवायची असेल ना त्यावेळी तवा आपला चांगला गरम झालेला पाहिजे. तव्याला भाकरी ना चिटकते जर गरम तवा नसेल तर. आता मी ही भाकरी घालून घेतली. आता वर हे आपल्याला हे पीठ दिसतं ना, ते आपण त्याच्यावरती पाणी घालायचं. हे बघा, थोडं थोडंसं पाणी लावायचं आहे त्याला. आता ही भाकरी भाजेपर्यंत मी दुसरी भाकरी थापून घेणार आहे. भाकरी आपण ना पलटी करून घेऊया. भाकरी मी पलटी करून घेतली आहे. चांगली एका साईडने भाजून घ्यायची तरच व्यवस्थित अशी पलटी होते, नाहीतर मग तव्याला चिपकते. भाकरीच्या ना साईडच्या कडा आपण ना चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय करायचं, तर चमच्याने किंवा कपड्याने असे दाबायचे, म्हणजे कडा चांगले भाजले जातात. भाकरी आपली ना त्या साईडने एका साईडने चांगली भाजली आहे, आपण पलटी करून घेऊया. भाकरी भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, चपातीसारखं नाही आहे आपलं की लगेच आपली चपाती भाजते तशी भाकरीला थोडा वेळ लागतो. म्हणून आपण काय करायचं, जोपर्यंत भाकरी भाजते आहे तोपर्यंत आपण इकडे दुसरी तयार करून घ्यायची.
बघा इथे ना आपली भाकरी ना खूप छान अशी फुगली आहे.